हा जो किल्ला आहे तो आहे भीमगड. हा जो पॅच आहे तो थोडासा डिफिकल्ट आहे चढाईसाठी. हवा खूप जोरात आहे. किल्ल्याच्या खाली उतरलोय आणि ही मुलांनी इथे इमॅजिका पार्क बनवलाय. हे देखो.
टेक्नॉलॉजी.
हा, जय शिवराय. आज आपण चाललोय कर्जत मधले दोन किल्ले करायचे आहेत, भीमगड आणि तुंगी. तर माझ्यासोबत आज युवराज आलाय.
मित्रांनो, हा ट्रेक करण्यासाठी आम्ही कल्याणवरून प्रवास सुरू केला आणि मग रस्त्यातच असलेल्या हॉटेल खुशीला नाश्ता केला. त्यानंतर हे प्रवेशद्वार समोर दिसले आणि आम्ही कर्जतमध्ये पोहोचलो.
बघितलं, मी विचारणार होतो कुठे आहे ते.
आता कर्जतमध्ये पोहोचलोय आम्ही आणि इथून जवळपास आठ किलोमीटर अंतर राहिलंय किल्ल्याचं. पहिलं आपण भीमगड करू आणि त्याच्यानंतर मग तुंगीचा किल्ला करू.
कर्जतपासून हा किल्ला आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. या मार्गाने प्रवास करत असताना एका गावामध्ये बायकांची रस्त्यावर काहीतरी कुजबूज सुरू होती.
हो, शंभर टक्के.
पाण्यावरून भांडण, नळावरची भांडण.
काही वेळातच आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो आणि तिथे शाळेत जाणारी बारकी पोरं भेटली.
भीमगड किल्ला कुठे आहे रे? हा, भीमगड किल्ला,
नाही आयुष्यात कधी ऐकलंच नाही.
भीमगड भीमगड किल्ला चढायचा कुठून? चढायला हो, हा, मंदिराकडून.
मंदिराकडून पण रस्ता आहे तिकडनं, तुम्हाला गाडी तिथं ठेवायला लागेल अर्धांगी, आणि इथून पण पायी वाट आहे.
जवळ कोणती आहे?
मग गाडी ठेवायची ना तुम्हाला तिकडनं पण आहे, जा तिथून पुन्हा वरती मारुतीचं मंदिर आहे, म्हणजे म्हणजे तिकडे तिकडून.
हो, ठीक आहे, ठीक. हा, चलो.
आजोबा, गावाचं नाव काय आहे?
गौर कामत.
गवर कामत. गौर कामत. इथे सुरुवातीलाच किल्ल्याचा इतिहास दिलाय. इथून आपण ट्रेक चालू केलाय आता.
इतिहास काळात दळणवळणाचे मुख्य मार्ग हे घाटवाटातून जात असत. या घाटवाटांच्या संरक्षणासाठी मोक्याच्या ठिकाणी चौकी वजा किल्ल्याचा वापर घाटवाटांच्या संरक्षणासोबत करवसुली आणि युद्धप्रसंगाच्या वेळी संदेशवाहन, लढाऊ ठाणे म्हणूनही होत होता.
इथे गावातली पोरं आहेत, ते विटी दांडू खेळतात. खरं हे काय कोणता खेळ आहे? पैशाचा खेळ आहे काय? चक्की काय रे? हा चक्की का? बरं रे युवराज, चक्की खेळ आहे, चक्की चक्की खेळाचं नाव आहे चक्की. रिमझिम पाऊस, त्यात थोडस ऊन. हा जो किल्ला आहे तो आहे भीमगड. जास्त उंच नाहीये, साधारण एक दीड तासाची चढाई करावी लागते. पाऊस पडायला लागलाय आणि आपल्याला भिजायला लागेल आता. <laughs> रेनकोट आणलेला नाहीये. ये देखो, ये जादू वाला रेनकोट, अभी जादू चलेगा. आपले ट्रेकर्स रस्ता शोधत पुढे गेलेत आणि आपण मागे आहोत. इथून आता निसरडा रस्ता. तो ये है शूज अपने ग्रिप वाले. थोडस वर आलो की आपल्याला खाली गाव दिसतंय आणि आता पाऊस जोरात चालू झालाय. एवढ्या पावसामध्ये आता आपल्याला ट्रेक करावा लागणार आहे. समोरचा जो डोंगर मगाशी पूर्ण दिसत होता पूर्णपणे धुका आलाय.
या किल्ल्यामुळे शत्रूला काही काळ अडवून ठेवणे शक्य होते. गौरकामत या गावच्या टेकडीवर विसावलेला भिवगड किल्ला हा भीमगड नावाने सुद्धा ओळखला जातो. या किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग वदप या गावातून सुरू होतो, तर दुसरा मार्ग म्हणजे गौरकामत या गावातील मुख्य रस्त्यावरून आपल्याला या किल्ल्याचे दर्शन होते.
मध्ये पाऊस थोडासा थांबलेला, आता पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावलेली आहे आणि किल्ल्यावरची मला वाटतं ही पहिली वास्तू असेल. तिथे एक बोर्ड लावलाय, काय म्हणजे भीमगड. तिथलं हे पाण्याचं टाक आहे, ही गुफा आहे.
हा काय मला टाकाय रे.
पाणी भरलंय. हा जो पॅच आहे तो थोडासा डिफिकल्ट आहे चढाईसाठी. पावसाळ्यामध्ये रिस्की आहे थोडा. आणि वर गुहा आहे, तिथे वर गुहा आहे.
हा किल्ला चढाईसाठी जरी सोपा असला तरी पावसाळ्यामध्ये इथे ट्रेक करताना वाट निसरडी होते, म्हणून शक्यतो हा ट्रेक करताना चांगल्या ग्रीपचे शूज घालून यावेत.
या जुन्या पायऱ्या दगडामध्ये कोरलेल्या. काय साप आहे? ही गुहा आहे आणि वर ती दिसते, तिकडे पण एक गुहा आहे. त्या दोन्ही दगडामध्ये कोरलेल्या दिसतात आपल्याला.
उन्हाळ्यामध्ये तुम्हाला या गुहेपर्यंत पोहोचता येईल, परंतु पावसाळ्यामध्ये इथे जाण्याचे बिलकुलही धाडस करू नये.
सुहासला ही गुहा चढायची आहे, पण हा जो पॅच आहे तो आ हा हा देखो, जर स्लिप झाला पाय तर नो ऑप्शन, काहीच ऑप्शन नाही आहे. इथून डायरेक्ट घसरगुंडी. मग त्याच्यापेक्षा आम्ही आता पाऊस आहे त्याच्यामुळे रिस्क घेत नाही. या महिन्यातला हा आपला दुसरा ट्रेक आहे. लास्ट ट्रेक आपण गेला होता रायगड. हो हो, मला पहिल्यांदा वाटलं साप आहे. ह्या पायऱ्या चढून आपण वर आलो, ती सरळ पायऱ्या वर जातात. त्याच्या इथे या बोर्डच्या बाजूने आपण आलो. ही बघा तटबंदीचे अवशेष आपल्याला दिसतात. तिकडे रस्ता नाहीये तरी सुहास चाललाय, रस्ता नीट समजत नाही.
नाही नाही
ओके, नाही जात आहे, रस्ता नाही आहे पुढे. चलो आपण पायऱ्यांवरून वरती जाऊया. वर आल्यानंतर एक भुयारी पाण्याचं टाक आहे. यातलं पाणी जे आहे ते पिण्यायोग्य आहे, हे इथे लिहिलेलं.
ती आतमध्ये एकदम तिकडे जातोय, चढायला चान्स नाही. जायला जागाच नाही. सपोर्टने जाऊ शकतो. गुहा आहे तिथे. असं आहे पण ते डायरेक्ट म्हणजे ते तळून तळव्यात असेल ते कसं आहे? तो घासायला असणार रस्ता.
किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचलो की आपल्याला एका बाजूला वदप तर दुसऱ्या बाजूला गौरकामत हे गाव दिसायला लागते.
इकडे एक पाण्याचा टाका आहे.
थोडं वर चढून आलो की आपण पोहोचतो बालेकिल्ल्याजवळ. मग आपल्याला इथे काही पाण्याच्या टाक्या दिसतात. एका बाजूला किल्ल्याचा इतिहास सांगणारी पाटी आहे, परंतु ती खराब झालेली आहे.
आपण आलो त्या वाटेने इकडनं, आता उतरताना आपण या वाटेने उतरू इकडनं, कारण इकडे आहे धबधबा, म्हणजे आपल्याला तो धबधबा बघायला मिळेल.
हे पाहिलं का मी?
हे बघा, हे सुद्धा एक मोठं पाण्याचं टाक आहे.
या पाण्याच्या टाक्याच्या पुढेच आपल्याला जुन्या वाड्याचे अवशेष दिसायला लागतात. हा किल्ला दिसायला जरी छोटा असला तरी इतिहास काळात ह्या किल्ल्याचे महत्त्व कमी नव्हते, ही बाब तुम्हाला किल्ला पाहिल्यानंतरच लक्षात येईल.
हवा खूप जोरात आहे. तरी आता पाऊस थांबलेला आहे, पण हवा जी आहे ती जोरात वाहते.
किल्ल्याच्या दुसऱ्या बाजून जेव्हा आपण उतरायला लागतो तेव्हा त्या बाजूला सुद्धा काही पाण्याच्या टाक्या नजरेस पडतात. इथून वळसा घेऊन आपण पुन्हा खालच्या बाजूने मागे गेलो की आपल्याला काही टाक्या अजून दिसायला लागतात.
इकडे एक पाण्याचं टाकं आहे, ते बघायला चाललोय आम्ही. फायनली आपल्याला ते पाण्याचं टाकं भेटलंय.
दोन टाकी म्हणजे
त्यात बॉटल्स आहेत,
हे बघ काम टाके सगळा किल्ला झाला.
जोत्याचा अवशेष, याला खांब आहेत म्हणून याला खांब टाकं असं म्हणतात, खांब टाकं.
हा, तेच ते म्हटलं, जोत्याचे अवशेष आहेत.
ह्या खांब टाक्याच्या पुढे जाऊन आम्ही काही वास्तू शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु गवतामध्ये काहीच दिसत नसल्यामुळे पुन्हा माघारी फिरून आम्ही किल्ला उतरायला सुरुवात केली.
मी आता उतरायला चालू केलंय. हे उतरून आपण खाली जाऊ आणि तिकडनं मग आपल्याला जवळपास दोन तीन किलोमीटर चालत आपल्या जिथे गाड्या पार्क केल्या तिथे जायला लागेल. पण इकडनं जाताना आपल्याला एक तो छान धबधबा आहे, तो धबधबा पाहायला मिळेल. तर चलो, रस्ता सापडत नव्हता पण हा इथून रस्ता आहे दगडाच्या आडून.
दोन्ही ब्रेक मारायला बरं त्याला.
किल्ल्याच्या खाली उतरलोय आणि ही मुलांनी इथे इमॅजिका पार्क बनवलाय. ए देखो,
उपयोगाचा.
टेक्नॉलॉजी या धबधब्याच्या रोडने आपण खाली उतरलोय. तो माझ्या मागे आहे धबधबा तिकडे, आणि बरोबर या धबधब्याच्या बाजूलाच या मुलांनी ही घसरगुंडी बनवली, इमॅजिका पार्क. आणि आता ती दुसरी घसरगुंडी ते कनेक्ट करतायत इथे. हे बघा, हा कलाकार आहे. काय नाव आहे तुझं? हा, रुतेश.
ऋतेश.
रुते.
रुतेश, तुम्ही काय बनवता रे?
गवते आणतात.
गवत कशासाठी?
बांधा.
मग ते बांध घातल्यावर काय होईल, पाणी साचवाल मग?
इकडून असा फिरायला.
हा, असं आहे, इकडून असं फिरायला. टेक्निक, टेक्नॉलॉजी या.
टेक्नॉलॉजी.
हम्म. गडाच्या खाली दुसऱ्या बाजूने उतरलो. आपल्याला ही बच्चे कंपनी भेटलेली आहे. त्याने इकडे सगळीकडे मस्त घसरगुंड्या बनवलेल्या आहेत. हा ट्रेक आमचा कंप्लीट झालेला आहे. तर इथून आम्हाला जवळपास एक दहा मिनिटं पुढे चालत जावं लागेल. कोणतं गाव आहे ते?
गोरकामात.
गोरकामात. गोरकामातमध्ये चालत जाऊ आणि मग आपला ट्रेक फिनिश करू. चलो, Bye bye.
का?
Bye.
भेटू पुढल्या वर्षी.